आणि आता पुढची बातमी आहे ती भारतातून, तीही वाघांसंदर्भातली. गेल्या दशकभराच्या मेहनतीनंतर भारताची प्रोजेक्ट टायगर ही मोहीम यशस्वी ठरली आहे. आता भारतात जगाच्या 70% वाघ आहेत. मात्र या प्रोजेक्टचा प्रवास इतका सोपा नव्हता. पाहूया एक रिपोर्ट.
भारताने अवघ्या एका दशकात वाघांची संख्या दुप्पट करण्यात यश मिळवलंय. पण कसा होता हा व्याघ्र संवर्धनाचा प्रवास, पाहूया. जगातले 70% वाघ सध्या भारतात आहे. व्याघ्र संवर्धनात भारताचं मोठं योगदान राहिलंय. त्यामुळेच प्रोजेक्ट टायगर महत्वाचा ठरला. ग्लोबल टायगर फोरम सारख्या संस्थांच्या सहयोगानं भारतात सुमारे 50 व्याघ्र प्रकल्प आहेत, जे सध्या वाघांच्या संख्या वाढीवर लक्ष देत आहेत. पण 2010 पर्यंत ही परिस्थिती नव्हती. त्यासाठीच भारतासह 12 देशांनी एकत्र येत सेंट पीटर्सबर्ग मॅनिफेस्टो तयार केला. त्यात भारतानं वाघांच्या संरक्षणासाठी भरीव प्रयत्न सुरू केले.
Where it went down to about 1,400 tigers
20 वर्षापासून हा अभ्यास सुरू आहे. आम्ही 2006पासून देशव्यापी स्तरावर वाघांचं निरीक्षण सुरू केलं. दरवर्षी वाघांचं निवासी क्षेत्र 3000 चौरस मीटरनी वाढतंय. सध्या 1,30,000 चौरस मीटरवर हे क्षेत्र पोहोचलं आहे.
and currently occupies 1.3 hundred thousand kilometers.
अथक परिश्रमानंतर याचे सकारात्मक परिणाम दिसायला सुरुवात झाली. दर 4 वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते. त्यानुसार ही गणना 3 टप्प्यांमध्ये केली जाते. त्यातून अभयारण्यातील सर्व वाघांचा डेटाबेस तयार केला जातो. 2010 मध्ये 1706 वाघांची संख्या होती. त्यानंतर 2019 मध्ये 2976 झाली, तर 2022 मध्ये हीच संख्या 3682 झाली. 2019 मध्ये वाघांच्या संरक्षणासाठी 350 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली.
So it's a wonderful increase,
म्हणूनच वाघांच्या संख्येत आश्चर्यकारक वाढ झाली आहे. यावरून हे दिसतंय की तुमच्याकडे दृष्टिकोन आणि योग्य प्रशासन असेल तर विश्वासात्मक प्रयत्न केल्यास वाघ वाढू शकतात.
provided you have the right attitudes and the right governance.
व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आणि भारतीय वन्यजीव संस्थांची कामगिरी महत्त्वाची आहे. वाघांच्या संरक्षणासाठी 1 एप्रिल 1973ला भारत सरकारनं प्रोजेक्ट टायगर ही मोहीम सुरू केली. त्याचे परिणाम 2025 मध्येही दिसतात. व्याघ्र संवर्धनाची ही जगातली सर्वात मोठी मोहीम आहे. धोका असलेल्या प्राण्यांचं संरक्षण करणं, वाघांच्या नैसर्गिक अधिवासांचं रक्षण करणं हे या प्रोजेक्टचं मुख्य उद्दिष्ट आहे. पहिल्या टप्प्यात भारतातील 9 व्याघ्र अभयारण्यांचा यात समावेश होता. त्याचं क्षेत्रफळ 16,339 चौरस किलोमीटर इतकं होतं. दुसऱ्या टप्प्यात 18 राज्यांमध्ये 50 व्याघ्र अभयारण्यांमध्ये याचा विस्तार करण्यात आला.
ज्यात 72,749 चौरस किलोमीटर क्षेत्रफळाचा समावेश होता. मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तराखंड आणि महाराष्ट्रात वाघांची संख्या सर्वाधिक आहे. वाढत्या वाघांच्या संस्थेनं स्थानिकांनाही रोजगाराची संधी वाढली आहे. लोक पर्यटनासाठी जंगल सफारीला पसंती देत आहेत, पण तरीही वन विभागासमोरची आव्हानं कायम आहेत. मानव वन्यजीव संघर्ष आणि जंगलतोड यामुळे वाघांना धोका निर्माण होतोय. वाढत्या लोकसंख्येमुळे जंगलं नष्ट होऊन त्याची जागा उंचच उंच इमारती घेत आहेत. त्यामुळे वाघ कधीकधी लोकवस्तीचा मार्ग धरतात आणि त्यातच वाघाची शिकार करणाऱ्यांना रोखण्याचं एक मोठं आव्हान आहेच.
The common belief is that
वाढती लोकसंख्या वन्य प्राण्यांसाठी घातक ठरते असा एक समज आहे. पण संशोधनातून हे स्पष्ट झालंय की लोकसंख्या नाही तर लोकांची वृत्ती कारणीभूत असते.
but the attitude of people which matters more than the density of people.
भारताच्या प्रोटेक्ट टायगरनं गेल्या 5 दशकांमध्ये व्याघ्र संवर्धनामध्ये प्रचंड प्रगती केली आहे, परंतु अजूनही वाघांच्या संवर्धनासाठी शिकारीसारख्या आव्हानांचा धोका आहे. येणाऱ्या पिढ्यांसाठी वाघांचे अधिवास आणि मार्गाचं संरक्षण करण्यासाठी निरंतर प्रयत्न करणं हे भारतातील वाघांचं रक्षण करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. Bureau report, NDTV Marathi.